हाय, मी स्मिता पोतनीस. आजचा आपला विषय जरासा नाजूक आहे. माणसं केव्हा घोरतात? आता कोण घोरतं कोण नाही. आता ते झोपल्यावर घोरतात हे तर सगळ्यांना माहिती आहे. हे डॉक्टर बाळ फोंडके यांच्या लेखावर आधारित आहे. तर सगळेजण घोरतात, म्हणजे काहींची लग्नसुद्धा मोडलेली आहेत ह्या घोरण्यामुळे. हां, पण ते सगळ्यांनी लक्षात ठेवायचं की जो ऐकतो तो दुसऱ्याचा मोठा आवाज ऐकून जागा होतो, पण तो स्वतःही घोरत असतो, तो किंवा ती, प्रत्येकजण घोरतात. आता झोपल्यावर असं काय वेगळं होतं की त्यामुळे घोरतात माणसं? तर झोपेत आपले स्नायू शिथिल होतात आणि मग त्यामुळे काय होतं की घशावर घशातल्या अवयवांचं नियंत्रण करणारे जे स्नायू असतात तेही शिथिल होतात. आणि मग तेव्हा काय होतं की मऊ आपली टाळू असते, जीभ, पडजीभ, या सगळे अवयव या नियंत्रणापासून सुटलेले असतात. श्वासनलिका ही सुस्तावल्यामुळे जरा अरुंद होते. मग जेव्हा श्वास घेतला जातो, श्वास तर बंद होत नाही झोपल्यावरही, मग श्वास जेव्हा घेतला जातो तो आत जाताना तिकडे नलिकेकडनं विरोध होतो त्याला, आणि मग तो विरोध झाल्यावर त्या मृदू अवयवांवर ताण पडतो, ते फडफडायला लागतात आणि त्याचा आवाज जो येतो जोराचा, ते म्हणजे घोरणं असतं. तर हे जे घोरणं आहे ते प्रत्येकाच्या त्या खळबळीसारखा तो आवाज येतो, तो घशातल्या मऊ अवयवांची ती फडफड असते तेव्हा माणूस घोरायला लागतो, पण त्याचा त्रास दुसऱ्यालाही होतो. म्हणजे एकाचा त्रास दुसऱ्याला, पण तो दुसराही घोरत असतोच, हेही लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे पण झोप चाळवली जाते. आणि खरं सांगायचं तर दुसरा नुसता ऐकत असतो तसं नाही, तर जो घोरणारा असतो त्यालाही तो त्रास होतो. याला आपण ज्या श्वा श्वासोश्वासाच्या ह्याला काही वेळेला आपल्याला सर्दी झालेली असते बघा, त्यावेळेला श्वास घ्यायला त्रास होतो. तर हे जे आहे ना, हे हे कारण कारण आहे त्याला की तेव्हा मग आणि मग घोर घोर घोरणारा माणूस हा ह्याला शांत झोप लागत नाही. तर तेव्हा खोकला हा जसा आजार नाही तसंच घोरणं हाही आजार नाही म्हणता येत त्याला, पण ते आजाराचं लक्षण असू शकतं, हे मात्र तितकंच खरं. कारण झोपेत असताना जेव्हा श्वासोश्वासाला अडथळा निर्माण होतो तेव्हा हे ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया ज्याला म्हणतात, त्याला ह्या झोपेतल्या अडथळ्यांमुळे हे निर्माण होणारं घोरणं आहे. पण त्याचा अति असेल तर त्याच्यावर डॉक्टरी उपचार करणं गरजेचं असतं, हे मात्र सगळ्यांनी लक्षात घ्यायचं. तर हे माणूस केव्हा घोरतो तर ते कधी हार्मफुल देखील असू शकतं, हे लक्षात ठेवून सगळ्यांनी बघायचं. पण ते तितकंच नॅचरलही असतं हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला दुसऱ्याचा त्रास होतोय पण आपणही घोरत असतो, अगदी स्त्री पुरुष सगळेजण. धन्यवाद.